नमस्कार, स्वागत आहे आपले संध्याज किचन मराठीमध्ये. आज आपण एक झटपट होणारी चकलीची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच वेळा चकली करायची म्हटल्यावर त्याची भाजणी करावी लागते, ती दळून आणावी लागते, तर ही सर्व प्रोसेस कंटाळवाणी वाटते. तर आज मी आपणाला झटपट होणारी अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणारी चकलीची रेसिपी दाखवणार आहे आणि साहित्य अगदी घरात उपलब्ध आहे तेच वापरणार आहोत आणि चवीला तर अगदी भाजणीच्या चकलीसारखीच ही चकली लागणार आहे. तर चला ही चकली बनवायला सुरुवात करूयात. कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये साधारणतः पावणे दोन कप तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. एक वाटी सेट करून ठेवायचे आहे आणि त्यानेच हे मेजरमेंट घ्यायचं आहे. आता हे पीठ झाकून ठेवूयात आणि कुकरच्या स्टँडमध्ये हा डबा ठेवून देते. त्याचबरोबर कुकरमध्ये साधारणपणे दीड ग्लास पाणी ओतायचं आहे आणि हा डबा जो आहे तो कुकरमध्ये ठेवून कुकरच्या तीन शिट्ट्या मध्यम आचेवर आपण काढून घेणार आहोत. शिट्टी काढायची नाही आणि रिंगही काढायची नाही. आता हे पीठ आपण वाफवून घेऊयात. आता हा कुकरचा डबा आपण काढून घेतलेला आहे बाहेर. तीन शिट्ट्या काढून आपण हे पीठ जे आहे ते वाफवून घेतलेलं आहे. आता या प्रकारे हे पीठ सुटं करूयात. पीठ गरम असतानाच आपल्याला हे बाहेर काढून घ्यायचं आहे, खूप जास्त थंड करून घ्यायचं नाही. आता एका परातीमध्ये हे पीठ मी काढत आहे. याच्या आपण गुठळ्या ज्या आहेत त्या फोडून घेऊयात. आणि बऱ्यापैकी गुठळ्या फोडल्यानंतर हे पीठ आपण एकदा चाळून घेणार आहोत चाळणीने. आता तांदळाचं पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. चाळल्यामुळे गुठळ्या निघतात पिठातल्या, त्यामुळे शक्यतो चाळूनच घ्या. आता यामध्ये अर्धा कप बेसन टाकलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ, त्याचबरोबर पाव कप साबुदाण्याचं पीठ. साबुदाणा पीठ नसेल तर आपण ते स्किप करू शकता, ऑप्शनल आहे. आता सर्व पिठं आपण मिक्स करून घेऊयात. खूप झटपट बनते ही चकली, आपण नक्की बनवून पहा आणि अगदी चव भाजणीच्या चकलीसारखीच लागते. आता यामध्ये मसाले टाकूयात, कोरडे मसाले. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकत आहे, त्याचबरोबर दीड चमचा इथे मी जिरेपूड टाकणार आहे. जिरे जे आहेत ते हलकेसे भाजून त्याची पूड करून घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन चमचे इथे धने पावडर टाकलेले आहे. लाल मिरची पावडर टाकायची आहे. साधारणपणे दोन चमचे मी इथे लाल मिरची पावडर टाकलेले आहे. कोरड्या मसाल्यांचं काही परफेक्ट प्रमाण नस नाही, आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक ते टाकू शकता. ओवा टाकलेला आहे अर्धा चमचा, थोडासा हातावर चोळून टाकायचा ओवा. त्याचबरोबर इथे एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि इथे हिंग टाकलेला आहे चिमूटभर. हिंग तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. कोरडे मसाले जे आहेत ते पिठांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मिक्स झालेलं आहे. आता दोन चमचे तेल गरम करून पिठामध्ये आपण त्याचं मोहन टाकायचं आहे. इथे कडकडीत तेलाचं मोहन वापरलेलं आहे. मोहन टाकल्यामुळे चकली अगदी खुसखुशीत होते, त्यामुळे नक्की मोहन टाकायचंच चकली करत असताना. आता पिठामध्ये व्यवस्थित हे मोहन मिक्स करून घेऊयात. अगदी सगळ्या पिठाला हे तेल या प्रकारे चोळून चोळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं मिक्स करत जायचं आहे. बघू शकताय तुम्ही, अशी मूठ होत आहे पिठाची. साधारणपणे दोन मिनिट आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे पाणी हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे. खूप जास्त कडकही नको आहे. आता इथे पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरीसाठी पीठ तयार करून घेतो त्याप्रमाणेच हा गोळा तयार करून घेतलाय. खूप जास्त सैलसर नाही पीठ मळायचं, हलकंसं जाडसरच असलं पाहिजे, घट्टसर असलं पाहिजे. आता इथे चकली पाडण्याचा सोऱ्या घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेऊया. म्हणजे चकलीचं जे पीठ आहे ते याला सोऱ्याला चिकटून राहणार नाही आणि चकली अतिशय इझिली आपल्याला पाडता येईल.
इथेही चकली पाडण्याची प्लेट घेतलेली आहे, त्यालाही तेल लावून घ्यायचं आहे. आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि या सोऱ्यामध्ये तो भरायचा आहे. व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे यामध्ये एअर राहणार नाही आणि चकली इझिली बाहेर पडेल. आता चकल्या पाडायला सुरुवात करूयात. तेल लावल्यामुळे मस्त अशा या चकल्या पडत आहेत, त्यामुळे सोऱ्याला तेल लावून घ्यायचं आणि ज्या ताटावर आपण चकल्या पाडत आहोत त्या ताटाला देखील तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे चकल्या चिकटून राहत नाहीत. छान असे काटे पडत आहेत चकलीला, सुंदर दिसत आहे चकली अगदी. आता या चकल्या आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल मध्यम आचेवर गरम करत ठेवलेलं होतं. खूप जास्त कडकडीत नाही तापवून घ्यायचं, नाहीतर या चकल्या तेलामध्ये सोडल्याबरोबर करपतात आणि आतून कच्च्या राहतात. या चकल्या आपल्याला अगदी मंद गॅसवर सात ते आठ मिनिटांसाठी तळत राहायचं आहे. खूप फास्ट गॅसवर तळल्या तर या चकल्या आतून कच्च्या राहतात आणि नरम पडतात. आता एक बाजू तळून झाल्यानंतर दुसरी बाजू पलटायची आहे. थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले की पलटायचे आहे. दुसरी बाजू देखील आपण सहा ते सात मिनिटांसाठी मंद आचेवर तळून घेणार आहोत. बुडबुडे कमी झालेले आहेत, चकली आपली तळल्या गेलेली आहे, ही काढून घेऊयात. तर ही झटपट चकलीची रेसिपी आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी शेअर आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.